दररोज जेवण झाल्यानंतर घरातील सर्वांनी अगदी आवर्जून खावा असा पदार्थ, जो पदार्थ आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध आहे, स्वस्त आणि मस्त आहे, ज्यामुळे आपण खाल्लेल्या अन्नातला कण ना कण पचेल, ते शरीराला लागू पडेल आणि आपलं शरीर मजबूत होऊन प्रतिकार शक्ती वाढेल, तोंडाची दुर्गंधी जाईल, दाताचे हिरड्याचे आजार कमी होण्यासाठी मदत होईल, एकूण आपलं मौखिक आरोग्य चांगलं राहील, तेही नैसर्गिकरित्या. हा पदार्थ कोणता आहे, कसा बनवायचा आणि किती प्रमाणात खायचा, नीट लक्ष देऊन ऐका. त्याच्यामध्ये तुम्हाला चार गोष्टी मिसळायच्या आहेत. एक आहे जवस, दुसरा आहे ओवा, तिसरा आहे पांढरे तीळ आणि चौथं आहे बडीशोप. हे चारही पदार्थ समप्रमाणामध्ये एकत्रित घ्या, मिश्रण करा. या मिश्रणामध्ये चवीनुसार सैंधव मीठ अर्थात काळं मीठ टाका. या मिश्रणाला तव्यावरती मंद आचेवरती हलकसं भाजून घ्या. तव्यावरतीच थंड होऊ द्या. त्यानंतर एका भरणीमध्ये भरून ठेवा आणि प्रत्येक वेळी जेवण झाल्यानंतर अगदी चिमूटभर खा. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा ना, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.